नमस्कार, मी ध्रुविका हजारे डी एल न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. डोंबिवली जोशी स्कूल विद्यालयात हक्काची महाराष्ट्र मजूर संघटनेचे अध्यक्ष महादूसिंग मेहर उर्फ राणा शेठ यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा महामंत्री शशिकांत कांबळे, एकना एकता कामगार संघटनेचे अध्यक्ष संजय ठोंबरे, ग्रामीण स सरचिटणीस तेजस्विनी आंगणे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजीव माने, दत्ता मायेकर, विलास खडीजोड, गणेश चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. संघटनेचे कार्यकर्ते रामेश्वर सेजवळ, कौतुक बंदर, नवनाथ माने, मनीषा चोणकर, कविता माने यांनी परिश्रम केले. प पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजीवनी माने यांनी प्रमुख पाहुण्याचे स्वागत केले. अध्यक्ष महादूसिंग मेहर उर्फ राणा शेठ यांनी आभार मानले.
आपल्या जीवनाचा चरितार्थ चालवायचा असेल, उदरनिर्वाह करायचा असेल तर आपली पोरं बाळं सांभाळायचं ना, गरिबांच्या अडचणी काय आहेत हे सगळं मला माहिती आहे. कारण ज्या घरात जन्म झाला ते घर अतिशय गरीब, आईवडील गरीब, तुमच्या माझ्यासारखेच सगळे. त्यामुळे आपल्या घरात येणारं किट जे आहे, भांड्याचं किट, आपल्याला किती उपयोगाचं आहे. आणि राणाजी, तुम्ही जे काम करताय ते अतिशय स्तुत्य असं काम आहे. कारण प्रपंचामध्ये किंवा संसारामध्ये एक एक पै जोडून जो माणूस काम करत असतो ना, त्या माणसाला एक रुपयाची किंमत असते. मी तुम्हाला हात जोडून विनंती करेन. हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटना आणि या संघटनेतर्फे संघटनेचे अध्यक्ष माननीय राणाजी आणि त्यांची सगळी टीम आणि प्रशासन यांच्याकडून आज आपलं साहित्याचं वाटप म्हणजे भांड्याचं किट वाटप घरगुती महिलांना आणि या सगळ्या बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत, कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत, त्या सर्वांना हे किट मिळालं आज. खरं म्हणजे दिवाळीच्या मागे पुढे थोडंसं झालं, पण ही दिवाळीची गिफ्टच आहे त्यांच्यासाठी, कारण सर्वसामान्य कुटुंबाला एवढं मोठं महत्वाचं भांड्याचं किट मिळणं म्हणजे तिच्या घरात काय आनंद असतो, ते सर्वसामान्य घरातली महिलाच एक सांगू शकते. आणि राणा जे असतील, त्यांची टीम असेल, हे अनेक वेळेला हे असे कार्यक्रम, स्तुत्य कार्यक्रम राबवित असतात. आमच्या त्या कामगार आयुक्त क्षीरसागर मॅडम आहेत, त्यांचंही यांना खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य असतं. आणि आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही सगळे जिल्हाभर या भारतीय जनता पार्टीच्या युनियन जे आहेत, कामगार युनियन वगैरे, यांच्या मार्फत असा आम्ही कार्यक्रम करत असतो. आणि खूप चांगला कार्यक्रम आहे. गरजवंतांना गरजेच्या वेळेस मदत करणं हे भारतीय जनता पार्टीच्या समाजकारणातलं मूळ लक्षण आहे. आम्ही ऐंशी टक्के राजकारण न करता वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, आणि ज्या ज्या वेळेस करायचं असतं त्याच्याच वेळेस आम्ही बाकीच्या गोष्टी करतो. अन्यथा आम्ही इतर वेळेला फक्त समाज क्षेत्रामध्ये समाज क्षेत्रामध्ये लोकांना जेवढी मदत करता येईल, मग पूरग्रस्तांना मदत असेल, शेतकऱ्यांना मदत असेल, सर्वसामान्य महिलांना मदत असेल, किंवा ज्यावेळेस कोरोना संकट होतं त्यावेळेस कोरोना काळामध्ये जी मदत असेल, या मदतीचा ओघ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून नेहमी चालू असतो. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला हे माहिती आहे की आपण संघटनेचं काम हे लोकांसाठी.
जनता पार्टी कामगार आघाडी तसंच हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटना यांच्यातर्फे आपण आज अडीचशे लोकांना भांडी किट वाटप करतो आहे. हे सगळे गोरगरीब नाका कामगार आहे, यांच्यासाठी आपण एक कामगारासाठी एवढी मेहनत घेतो ना, महानगरपालिकेपासून तर सगळ्यापर्यंत, पण याच्यासाठी आपल्या पाठीमागं भारतीय जनता पार्टी, रविदादा आणि कांबळेदादा सारखे, नंदूदादा हे सगळे टीम आपल्या पाठीमागं उभी आहे. त्याच्यामुळं आपलं कोणतंही काम महानगरपालिकेत असू द्या, कामगार आयुक्ताकडे असू द्या, कोणतंही काम आपलं थांबत नाही. कारण की भारतीय जनता पार्टीचे एक उद्देश आहे की ही जी योजना आहे तळातल्या तळातल्या जो गोरगरीब कामगार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि ती योजना आपण पोहोचूया आणि आपण पोहोचल्याशिवाय शांत बसत नाही. आणि आपल्या प्रत्येक कामगाराला याचा न्याय मिळवून देणं हा संघटनेचा हेतू आहे आणि भारतीय जनता पार्टीचा पण हेतू आहे. याचा मागं मी एकटाच नाही आहे, आपले पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे माने साहेब, तसेच आपले इथं मीनाताई आहे, वंदनाताई आहे, राजपूतताई आहे, रामेश्वर चोचूळ आहे, बरेचसे कामगार आहे असे. आणि आमची मेन सगळ्यात लाडकी लाडकीताई आमची आंगणेताई यांचं तर सगळ्यांना कसं घेऊन चालायचं आता आंगणेताईकडून शिकायला पाहिजे. खरोखर सगळ्या कामगारांचं आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. जे काही मी आहे भारतीय जनता पार्टीमुळं आणि ह्या कामगारामुळं त्यांची सेवा कर करायला मला मौका दिला, त्याच्याबरोबर खूप खूप धन्यवाद भारतीय जनता पार्टीचं आणि कामगारांचं पण. याचा इथं येतो मी.
ज्यावेळेस दिवाळी असते, दिवाळीमध्ये एखाद्या गृहिणीला साधं एखादं प्लास्टिकचा डब्बा मसाल्याचा ज्यावेळेस तिला एक भेट म्हणून देते एखादी घरगुती महिला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात, तर ती महिला खूप आवडीने तो प्लास्टिकचा डब्बा आपल्या घरी घेऊन जाते आणि तो दुसरी कुठे ठेवत नाही. ती ती शो तिचा जो शोकेश असतो ना, त्या शोकेशमध्ये तो प्लास्टिकचा डब्बा ठेवते. आज या रा कामगार संघटनेच्या माध्यम काय हक्काची मजदूर संघटनेच्या माध्यमातून राणा साहेबांनी व त्यांच्या संपूर्ण टीमने जो काही सपोर्ट, जो काही आशीर्वाद आणि जी काही प्रेरणा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपले रवींद्रदादा चव्हाण, शशिकांत कांबळे आणि नंदू परब यांच्या सहकार्याने राणा शेठचं वर्चस्व आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं वर्चस्व या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचतंय. आणि संपूर्ण महिलांच्या एक गृहिणीला ज्यावेळेस संपूर्ण किट मिळते तिला खूप तिचा आनंद गगनात मावत मावत नसतो. कोणतीही महिला ज्यावेळेस एखादं भांडं ज्यावेळेस तिच्या हातामध्ये पडतं, भलेही तिच्याकडे किती संसार असेल, पण ज्यावेळेस तिला मानासन्मानाने एखाद्या वस्तू मिळते ना, तिला खूप हर्ष आनंद होतो. तर असा संपूर्ण महिलांना त्या त्यांच्या हर्षाला मी सलाम करते आणि जी कोणी महिला जिला पहिला क्रमांक लागलाय तिचं कौतुक करते. असेच पहिल्या क्रमांकाच्या माध्यमातून गोरगरिबाच्या घरापर्यंत ही किट पोचली पाहिजे हा उद्देश भारतीय जनता पक्षाचा आहे की कोणीही गरीब राहता कामा नये. तर खरोखर जोपर्यंत आपल्या सर्वांच्या डोक्यावर आपल्या रविदादाचा हात असेल तर मला नाही वाटत आपण कोणी गरीब राहू. इथेच थांबते.
भांड्यांचं किट मिळालं, खूप छान वाटलंय. भाऊबीज गिफ्ट मिळाल्यासारखं वाटतंय, खूप छान.
मला भांडी भेटल्यात. तुम्हाला राणा शेठबद्दल काय बोलावं वाटेल?
भरपूर धन्यवाद
हक्काची महाराष्ट्र मजूर संघटना.
हक्काची महाराष्ट्र संघामुळे आम्हाला न्याय मिळून मिळाला.
तुम्हाला भांडी भेटली, तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला छान वाटलं. पहिली माहिती आम्हाला माने साहेबांनी दिली, दुसरा धन्यवाद राणे साहेबांचा करते.
आणि राणा शेठबद्दल काय बोलशाल तुम्ही?
त्यांचं चांगलं कौतुक करतात, आम्ही धन्यवाद देतात त्यांना.
भांडी भेटली, तुम्हाला कसं वाटतंय? आणि तुम्ही राणा शेठबद्दल काय बोलशाल? आणि माने साहेबांबद्दल काय बोलशाल? भांडी भेटली, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटेल? बोला, काय बोलावं असं वाटेल?
चांगली केली योजना मुलांसाठी, आमच्यासाठी, म्हणजे महिलां महिलांसाठी खूप काही करतात राणा दादा.
आणि राणा शेठबद्दल तुम्ही काय बोलशाल?
राणा शेठमुळे आज भरपूर काही लोकांना खूप प्रोत्साहन मिळालं आहे. कारण आज जर ते नसतील तर आज या सगळ्या स्त्रिया पुढे आल्या पण नसतील. कारण आज ज्या गोरगरिबांसाठी त्यांनी केलं एवढं आज कोणी करू पण शकलं नसतं. आणि एक सोनीताई होत्या म्हणून आम्ही सगळं पण त्यांच्या प्रोत्साहनाने पुढे आलो.
हा, आणि आज जे आम्हाला भेटले ते आम्ही आज चार लोकांना, आजूबाजूच्या लोकांना पण सांगू शकतो की तुम्ही राणादाच्या ऑफिसमध्ये जा, तिथं चार तुम्हाला म्हणजे काय गोष्टी मिळतील, त्यात आपल्या मुलांची सुविधा भेटेल, शिक्षणासाठी मुलांना वगैरे प्रोत्साहन भेटेल.
हं.
धन्यवाद राणादा, धन्यवाद.
आमची हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटना खरंच खूप अ, छान काम करत आहे, कारण ह्या वस्तू ज्या आहेत त्या गोरगरिबापर्यंत पोहोचत आहेत, खऱ्याने त्या वस्तू पोहोचत आहेत.
हं. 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 हं.
की जे काम करत त्यांना राणा शेठचं काम खूप छान आहे.
हं, हं.
त्यांनी हे काम असंच कंटिन्यू चालू ठेवावं, त्यासाठी त्यांना मी धन्यवाद देतो की जे काय चालू आहे ते एकदम योग्य आणि व्यवस्थित पद्धतीने काम चालू आहे त्यांच्या सं- अ, संघटनेमध्ये आमच्या.
हं. आणि तुम्हाला भांडी भेटली याबद्दल तुम्ही काय बोलशाल?
भांडी काही भेटली ते ती खरंच खूप म- म्हणजे छान वाटतं ते, कारण ज्या गरिबांसाठी मिळायला पाहिजे वस्तू त्या त्याच्यामध्ये आहेत.
धन्यवाद.